समाजकारणाचा हात धरून पूर्वी राजकारणाचा प्रवास व्हायचा मित्र. आता राजकीय संस्कृती कायमची संपली असा अनुभव सध्या अख्ख्या महाराष्ट्राला दररोज येतो आहे. मित्र, स्वर स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा उद्रेक हा खंडणी प्रकरणातून झाल्याने वाल्मिक कराड याचे नाव पुढे आले आहे, हे आपल्याला ठाऊक आहे. आणि वाल्मिक कराडची मैत्री धनंजय मुंडेंसोबत असल्याने धनंजय मुंडे देखील सध्या हेडलाईन्समध्ये दररोज आहे. या प्रकरणाच्या निमित्ताने हार्वेस्टर सबसिडी घोटाळा पुढे आला, त्यानंतर पीक विमा घोटाळा, राख वाळू वगैरे असे अनेक घोटाळे त्या अंजली दमानियांनी खोदून काढले आहेत. आणि या सर्व हे सर्व प्रकरण आणि त्याचे अनेक पुरावे दमानियांनी जनतेपुढे ठेवले आहे. आणि महाराष्ट्र मित्र हो पुरता या प्रकरणामुळे पेटून उठला आहे. वाल्मिकचा तपास सुरू आहे, परंतु धनंजय मुंडेंनी इतके आरोप झाल्यानंतर देखील राजीनामा अद्याप दिला नाही. राजीनामा द्यायला हवा होता, म्हणून अनेक पत्रकार अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अनेक नेत्यांना गेल्या दोन महिन्यांपासून हा प्रश्न विचारत आहे. परंतु हा राजीनाम्याचा हा राजीनाम्याचा फुटबॉल एकाकडून दुसऱ्याकडे ढकलण्याचा नवा सध्या खेळ मैदानात सुरू आहे. मित्र, स्वतःहून राजीनामा देण्याची सभ्यता आता संपली आहे, संपली आहे की समस्त राजकीय संस्कृतीच कायमची बदलली आहे, याचे उत्तर शोधण्यासाठी आजचा हा नवा प्रपंच आणि नवीन भाग आहे. मित्र मित्र हो, मी रिनेश रंजन, बातम्यांच्या बातमीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, बातम्यांना चाळून चाळून उरलेल्या खड्यांची खडाना खडा माहिती देणाऱ्या तुमच्या हक्काच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा नवीन भाग, हा व्हिडिओ मित्र हो शेअर करा. मित्र हो, यापूर्वी अनेक मोठमोठे घोटाळे पुढे आले होते, आपल्याला ठाऊक आहे. काही अनुचित घटना देखील महाराष्ट्रात घडल्या होत्या. तेव्हा बघा ना, प्रत्येक वेळी संविधानिक पदावर असलेल्या संबंधित नेत्यांनी नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामे दिल्याचे आपण यापूर्वी अनेकदा पाहिले असेल. बघा, सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्याच्या वेळी आर आर पाटील साहेबांनी राजीनामा दिला होता, आपल्याला ठाऊक आहे. त्यानंतर मोठा घोटाळा आदर्श घोटाळ्याच्या वेळी देखील अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर सिंचन घोटाळा पुढे आला. सिंचन घोटाळा प्रकरण जेव्हा पुढे आले मित्र हो, तेव्हा अजित पवार यांनी देखील राजीनामा दिला होता.
आणि विलासराव देशमुखांपर्यंत अनेकांनी त्यावेळी राजीनामा राजीनामे दिले वेगवेगळ्या प्रकरणाच्या वेळी. परंतु आता संतोष देशमुख प्रकरणाचा एवढा मोठा भडका उडाला, अख्खा महाराष्ट्र मित्र पेटून उठला. इतका संवेदनशील आणि गंभीर मामला असून सुद्धा हा गंभीर मामला इतका पुढे आला आणि प्रत्येक प्रकरणात प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडेंचे नाव पुढे येतच आहे. समस्त महाराष्ट्राचा डोळा धनंजय मुंडेकडे फिरतो आहे सध्या मित्र, परंतु धनंजय मुंडेंचा राजीनामा अद्याप घेतला जात नाही आणि नैतिकता ठेवून स्वतः देखील धनंजय मुंडे राजीनामा देत नाही. राजीनामा मागून मागून अनेकांचे घसे कोरडे पडले आहेत मित्र, परंतु धनंजय मुंडे आजपर्यंत एक इंच देखील पुढे सरकले नाही आणि त्यांच्या चेहऱ्यावर भीती दडपण प्रचंड दिसत आहे. परंतु हा फुटबॉलचा सामना जसाच्या तसा राजकीय मैदानात सुरू आहे. मित्र, हा असा निगरगट्ट प्रकार महाराष्ट्र पहिल्यांदाच आपल्या उघड्या डोळ्यांनी बघतो आहे. या सर्व प्रकरणात धनंजय मुंडे यांचा सहभाग असो वा नसो किंवा ते तपासात सिद्ध होवो न होवो, परंतु राजकीय संस्कृतीप्रमाणे नैतिकतेचा परिचय देण्यासाठी तरी धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यायला हवा असं अनेक समाजकारणी राजकारणी मंडळींना वाटत आहे मित्र. एवढंच नव्हे तर सामान्य जनतेत देखील राजीनामा घ्यायला हवा हा सूर उमटत आहे. एवढा गदारोळ माजला असताना देखील राजीनामा का घेतला जात नाही किंवा धनंजय मुंडे का राजीनामा देत नाही याचे कारण आपण शोधण्याचा प्रयत्न करूच, परंतु जे घडत आहे ते महाराष्ट्राच्या भविष्यासाठी अजिबात चांगलं नाही एवढं मात्र निश्चित आहे. मित्र हो, यापूर्वी एरवी यापूर्वी दिलेल्या राजीनाम्यांनंतर वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये ज्यांनी ज्यांनी राजीनामे दिले असतील, प्रत्येकच प्रकरण सिद्ध होऊ शकलं नसेल, सिद्ध झालंही नसेल, परंतु तात्पुरता का होईना परंतु राजीनामा दिल्याने आपली प्रतिमा अनेक नेते स्वच्छ करण्यात यापूर्वी यशस्वी झाले आहेत. परंतु मित्र हो, आता मात्र राजकारणाची परंपरा, संस्कृती पूर्णपणे बदललेली दिसत आहे आणि ही संस्कृती देवेंद्र फडणवीस यांच्या काळात पूर्णपणे बदलल्याचे जाणवत आहे. हा फक्त माझा अंदाज नाही मित्र हो, तर माझ्यासोबतच अनेक यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आपण बघा, वेळोवेळी देवेंद्र फडणवीस यांचाच उल्लेख लोक कमेंट बॉक्समध्ये करताना दिसतात.
मित्र हो, याचा अर्थ लोकांचं राजकारणाकडे पूर्णपणे लक्ष आहे, लक्ष असतं, हे नेत्यांनी ध्यानात ठेवावं. आणि फक्त लक्षच नाही तर प्रत्येक वेळी अनेकांचा तर्क हा खरा ठरताना दिसतो. राजीनामा न देण्याचा प्रकार धनंजय मुंडेंच्या भविष्यासाठी किंवा राजकीय भविष्यासाठी अजिबात चांगला नाही, हे त्यांना स्वतःला का कळत नाही किंवा कळते पण त्या दिशेने ते वळत का नाही, हा एक फार मोठा गंभीर प्रश्न आहे मित्र हो. हे एक आपल्या सामान्य जनतेसाठी फार मोठं रहस्यच आहे मित्र हो. या निगरगट्टपणाचा अगदी सरळ सोट अर्थ असा आहे की तेरी भी चूप और मेरी भी चूप. प्रत्येकांचे प्रताप या प्रत्येकांनाच एकमेकांना अगदी जवळून माहीत असतात काय? या प्रश्नाचे उत्तर शोधले मित्र हो तर उत्तर होय असंच पुढे येतं. सध्या धनंजय मुंडे भयंकर अडचणीत आले आहेत. एकीकडे अंजली दमानिया आरोप करतायत, दुसरीकडे मनोज जरांगे पाटील बोलतायत, तिसऱ्या बाजूला सुरेश धसांचा लाऊडस्पीकर सुरू आहे, तिसऱ्या बाजूला चौथ्या बाजूला करुणा मुंडे असतील, सारंगी महाजन, तृप्ती देसाई तृप्ती देसाई आणि बीड जिल्ह्यातील अनेक जण धनंजय मुंडेंच्या नावाने ओरडत आहे मित्र. आणि हा दबाव अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर देखील येतो आहे. यापैकी सुरेश धस हे फडणवीसांनीच बांधलेला लाऊडस्पीकर आहे हे देखील उघडपणे लोक बोलतायत, लक्षात घ्या. परंतु या व्यतिरिक्त प्रचंड दबाव असल्यावर देखील कुणालाच काही फरक का पडत नाही, याचे एकमेव आणि पहिलं उत्तर आहे मित्र हो, राजकारणातून समाजकारण केव्हाच बेपत्ता झालं आहे. राजकीय संस्कृती पूर्णपणे बदलली आहे, पूर्णपणे. आता मित्र हो, यापुढे आम्ही सर्व नेते, मंत्री, महामंत्री असेच वागू, हा तुम्हाला प्रकार पटो न पटो, जनतेशी या मंडळींना काही एक देणं घेणं नाही असं दिसत आहे. अतिमहाभयंकर आत्मविश्वास या सर्वांच्या चेहऱ्यावर मित्र हो दिसत आहे. तुमच्या मतदानाची देखील गरज नाही का असं वाटायला लागलं आहे. आम्ही मतदानामधून दान हा शब्द काढून टाकला आहे का? उरलं फक्त तुमचं मत, तर ते तुम्ही दिलं नाही तरी पुढे आम्ही बहुमताने निवडून येऊ, इतका प्रचंड आत्मविश्वास असल्याशिवाय हा प्रकार शक्य नाही. आणि मित्र हो, याची सुरुवात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांपासून झाली आहे आणि याची सांगता दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांमध्ये होईल का हा प्रश्न आहे. कारण अर्थात दोन हजार एकोणतीस नंतर निवडणुकाच होणार नाही का हा सवाल आहे आणि ही शंका येत आहे मित्र. लोकशाहीला लागलेली ही घरघर कशाची आहे, का लागली आहे हा प्रश्न आहे. आणि या चिंतेनं महाराष्ट्र पुरता ग्रासला आहे मित्र. अंधभक्त वगळले तर सामान्य जनतेमधून प्रत्येक पाचवा माणूस हे बोलतो आहे.
स्वर्गीय संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भरघोस मदत दिली जात आहे. भरघोस संतोष देशमुखांच्या पत्नीला नोकरी दिल्याची देखील बातमी आहे. आणि हळूहळू बातम्या शिळ्या होईस्तोवर लोकांना ओरडू द्यायचे, बोलू द्यायचे, अर्थात ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, ही संस्कृती जन्माला आली आहे आणि याचे सर्वस्वी जनक आहेत देवेंद्र फडणवीस. असं माझं मत नाही, असं अनेक जण सध्या कमेंट बॉक्समध्ये लिहिताना बोलत आहे. मित्र हो, प्रत्येकच पत्रकार जनमानसातल्या तळागाळापर्यंत पोहोचत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे जनतेच्या मनात नेमकं काय सुरू आहे ते बाहेर येत नाही. परंतु मी मी स्वतः अनेक सामान्य जनतेला हा प्रश्न नेहमीच विचारत असतो, तेव्हा ही अशी उत्तरे मिळतात. राजकारणातून नैतिकता केव्हाच बेपत्ता झाली असली तरी थोडीफार शिल्लक होती. प्रत्येकच नेता अनैतिक मार्गाने धावणारा नसतो मित्र, परंतु उरलेल्या नैतिकांना देखील अनैतिक वागण्याचे धडे दिले जात आहे का, हा देखील प्रश्न आहे आणि हे यावरून सिद्ध होते. अर्थात अधिक स्पष्ट बोलायचं झाल्यास पोलीस विभागात जो भ्रष्ट नाही तो श्रेष्ठ नाही, लक्षात घ्या. मग सभोवतालची परिस्थिती बघून अनैतिक हवा नैतिकतेवर हावी होत असते. असाच समांतर प्रकार सध्या राजकारणात सुरू आहे. परंतु मित्र हो, प्रत्येक गोष्टीला एक अंत असतो, एक शेवट असतो, एक विराम असतो. परिवर्तन संसार का नियम आहे म्हणतात हिंदीमध्ये, ऐकलं असेल तुम्ही. परंतु परिवर्तन हे नेहमी प्रगतीच्या दिशेने व्हायला पाहिजे आणि तसंच आजपर्यंत आम्ही पाहिलं. परंतु हे परिवर्तन अधोगतीकडे नेणारं दिसत आहे. जनतेला बाहुलं बनवून दोरीने हलवण्यासारखा प्रकार यापुढे निरंतर होणार अशी शक्यता नाकारता येत नाही. मित्र हो, कठपुतली पूर्वी बघण्याचा खेळ होता, यापुढे तो आता जगण्याचा खेळ होणार का हा सवाल आहे. आणि हे जवळपास सिद्ध होताना दिसत आहे प्रत्येक गोष्टीमधून. माझं कुणीच वाकडं करू शकत नाही अशी एक कॉल रेकॉर्ड व्हायरल झाली होती, आपण ऐकली असेल. त्यात धनंजय मुंडे म्हणतात, मी मागितलेला निधी अडवण्याची हिंमत नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये नाही, असं स्पष्ट त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये आहे मित्र, आपण ऐकलं असेल. माझे मुख्यमंत्र्यांशी किती जवळचे संबंध आहेत हे तुम्हाला माहीत नाही असं त्या फोनवर बोलताना पुढच्या व्यक्तीला धनंजय मुंडे सांगत आहे फोनवरून. मित्र हो, यापेक्षा आणखी पुरावे काय हवे आहेत? कुणाला कुणीच कुणाचं वाकडं करू शकत नाही. याचाच मित्र हो सरळ अर्थ असा आहे की सर्व एकाच माळेचे मणी आहेत. सर्वांना सर्वांचे घोटाळे, सर्वांचे पराक्रम ठाऊक आहे. सर्वांना सर्वांचे प्रताप सर्व कार्यक्रम माहीत आहे. मग कोण कुणाचा राजीनामा घेणार आणि कोण कुणाला राजीनामा देणार हा प्रश्नच उरत नाही. प्रत्येकाचे पाय फाटक्यात फसले आहेत मित्र हो. पुरावे सापडले तरी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची हिंमत कुणामध्येच नाही. राजीनामा ना घेतला जाणार ना राजीनामा दिला जाणार. जे जे होते ते ते पहावे, मुख्यमंत्री म्हणे उगे राहावे, अशी गत झाली आहे मित्र. यांच्या राजकीय अडचणींसाठी किंवा यांना जसं सोयीस्कर होईल त्याच पद्धतीने राजकारण चाललं तर प्रत्येक नेत्यांच्या परिसरात आणखी अनेक वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले तयार होतील, नव्यानं निर्माण होतील किंवा आधीच तयार असतील तर त्यांची हिंमत आणखी दाट होईल, हिंमत त्यांची वाढेल मित्र हो. हे नवे आणि वेगळ्या पद्धतीचे राजकारण आपल्या बोकांडी बसले आहे. आम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा का घ्यावा आणि धनंजय मुंडेंनी राजीनामा का द्यावा हे प्रश्न नेत्यांनी जनतेलाच जर विचारले गेले तर शंकेची सुई पुन्हा गोल फिरताना दिसेल. लक्षात घ्या, राजकारणात ही नवी संस्कृती सध्या जन्माला आली आहे. या बदललेल्या संस्कृतीची सवय करायची असेल तर करा, नाहीतर पाकिस्तानात राहायला जा, असं विचित्र फरमान उद्या निघालं तर नवल वाटू देऊ नका. लक्षात घ्या, जनतेच्या हिताचं बोलणारे देशद्रोही, कळलं तुम्हाला? जनतेच्या हिताचं जे बोलतात ते देशद्रोही आणि सरकारच्या हिताचं बोलणारे देशभक्त. अर्थात सरकार म्हणजेच देश, नेते पुढारी म्हणजेच संपूर्ण देश आहे की काय असं वाटायला लागलं आहे मित्र. देवाभाऊ अजब तुझे सरकार म्हणायची वेळ सध्या आमच्यावर आली आहे. समाजकारणाचा हात राजकारणाने आता कायमचा सोडला आहे. समाजकारण बेपत्ता झालं आहे आणि राजकारण राजरोसपणे अगदी आवारा झाल्यासारखं वागत आहे. तुम्हाला या राजकीय संस्कृतीबद्दल मित्र हो काय वाटतं ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्की नक्की सांगा, नक्की लिहा. मित्र हो, आज या विषयाला इथेच विराम देऊया. जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब मात्र अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. Thank you so much.